अतिसुंदर मुलींसोबत Friendship करून देण्याच्या भूलथापा ती टोळी द्यायची. यासाठी वृत्तपत्रांमध्ये जाहिरात करायची. या जाहिरातीला कोल्हापुरातील तरुण भाळले आणि फोन कॉलवर गुलू गुलू बाता सुरू झाल्या. पण ते तरुण विसरले की दिसतं तसं नसतं. त्यांनी कोणती शहानिशा न करत पैसे ट्रान्सफर केले आणि इथेच ते फसले. कसे ते ऐका.
Friendship क्लबच्या नावाखाली तरुणांना सूट, फ्रेंडशिपच्या आमिषानं लाखोची लूट. आधी हाय-हॅलो, मग ‘राज खोलो’. महाटक बंटी बबली, तुरुंगात गोल्डन जुबली. तरुणांना गंडा, लुटीचा नवा फंडा. पोलिसांनी अटक केलेल्या या जोडगोळीला पहा. या दाम्पत्यापासून दोन हात लांब राहा. ही जोडगोळी कोल्हापुरात सध्या चर्चेचा विषय बनली आहे. याने अनेक विवाह इच्छुक तरुणांना Friendship क्लबच्या नावाची जाहिरात देऊन लाखोचा गंडा घातलाय.
महिलेशी बोलल्यानंतर त्याचं टेपिंग करून घेणं आणि ते संभाषण परत त्याला ब्लॅकमेलिंग करणं अशा पद्धतीचं हे रॅकेट होतं. त्यामध्ये त्या महिलाशी फोन झाल्यानंतर ती डेटिंग करणं, live in relationship, physical relations, long term friendship या संदर्भात ती बोलायची आणि त्या त्या पद्धतीत लगेच ते ऑनलाईन पैसे भरायला लावायचे.
बदनामीमुळे अनेक तरुण आता समोर यायला धजावत नाहीयेत. या फसवणुकीची सुरुवात झाली वृत्तपत्रात आलेल्या जाहिरातीमुळे. सुंदर मुलींसोबत Friendship करून देण्याच्या भूलतापा ही जोडगोळी द्यायची. फोन करणाऱ्या तरुणासोबत नाजूक आवाजात बोलून त्यांना जाळ्यात ओढायची. शैलजा लांबोरे आणि तिचा दुसरा पती अशोक शिंदेनं Friendship क्लबच्या सभासद नोंदणीसाठी अनेकदा ऑनलाईन पैसे घेतले होते. सुंदर मुलींसोबत Friendship करायच्या भूलतापा दिल्या होत्या. वन नाईट स्टँडसाठी बक्कळ पैसाही उकळला जात होता.
अशोक कृष्णा शिंदे वय 42 वर्ष हे दोघं मिळून हे करत होते आणि तो शिरोळमध्ये एका ATMमध्ये पैसे घेण्यासाठी आल्यानंतर तो आम्हाला सापडला आमच्या पथकाला ह्या, आणि सापडल्यानंतर शैलजा विठ्ठल लांबोरे पण सापडले.
सगळा व्यवहार ही जोडगोळी ऑनलाईन करायची आणि एकदा का पैसे मिळाले की मग फोन उचलणंच बंद करायची. फसवणूक झालेला तरुण बदनामीच्या भीतीपोटी कुणालाही काहीच बोलत नव्हता. जमा केलेले पैसे काढण्यासाठी आरोपी महिलेचा दुसरा पती आला आणि पोलिसांच्या गळाला लागला. पोलिसांनी या आरोपीला रंगेहात अटक केली. आता पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की अशा भूलथापांना बळी पडू नका, नाहीतर खिसा रिकामी झालाच म्हणून समजा. Vijay Kesarkar, TV9 Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.